पुळूसगावचे सुपुत्र शहीद जवान धनाजी होनमने यांच्या स्मारकाच्या आणि पुतळ्याच्या उद्घाटनासाठी गेले एक वर्ष झालं महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री असताना आता मुख्यमंत्री झाले. एक 8-9 वेळा भेटून मुख्यमंत्री साहेबांना आम्ही कार्यक्रमाचं निवेदन दिलं. मुख्यमंत्र्यांनी प्रत्येक भेटीमध्ये सांगितलं की तुम्हाला आज महिन्यात तारीख देतो, 15 दिवसात तारीख देतो, म्हणून आम्हाला आज जवळजवळ 9 महिने झालं मुख्यमंत्री साहेब या स्मारकाच्या आणि पुतळ्याच्या उद्घाटनाला वेळ देत नसल्यामुळे 1 मे पासून आम्ही मुंबईतील आझाद मैदान इथे बेमुदत धरणं आंदोलन चालू केलं आहे. तरी आज उपोषणाचा दुसरा दिवस असून मुख्यमंत्र्यांनी या आमच्या आंदोलनाकडे आणि उपोषणाकडे पाठ फिरवलेली आहे. माझं असं एकच म्हणणं आहे की महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याला शहीदाच्या कार्यक्रमाला जर वेळ मिळत नसेल तर याच्या एवढी या महाराष्ट्रामध्ये लाजीरवाणी गोष्ट कुठलीच नाही. मुख्यमंत्र्याला बाकीच्या समारंभासाठी सातत्यानं वेळ मिळत आहे, त्यामुळे या शहीदाच्या कार्यक्रमाकडे पाठ फिरवल्यामुळं मुख्यमंत्र्यांनी आमच्या आंदोलनाची दखल घेऊन आमच्या कार्यक्रमाचं लोकार्पण सोहळा पुळूसगावच्या ग्रामस्थांनी या पुतळ्यासाठी लोकवर्गणीतून हा एवढा मोठा शहीद जवानाचा पुतळा बसवलेला आहे गावाने आणि या स्मारकाचं भव्य आणि दिव्य उद्घाटन करावा अशी आमच्या होनमनेच्या कुटुंबाची संपूर्ण इच्छा असून 8-9 महिन्यापासून जरी उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री जर वेळ देत नसतील तर आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो.